आखाडा बाळापूर बाजार समितीच्या उपसभापतीपदी दत्ता बोंढारे तर उपसभापतीपदी संजय भुरके यांची एकमताने निवड. आखाडा बाळापूर बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये शिवसेना राष्ट्रवादी पुरस्कृत शेतकरी विकास पॅनलचा दणदणीत विजय. आखाडा बाळापूर बाजार समिती ही सर्वात मोठी बाजार समिती म्हणून ओळखली जाते. कळमनुरी तालुक्यातील काही गावांसह औंढा नागनाथ तालुक्यातील काही गावे व हिंगोली तालुक्यातील काही गावे या बाजार समिती अंतर्गत येतात. 30 ऑगस्ट रोजी निवडणूक झाली आणि 31 ऑगस्ट रोजी निकाल जाहीर झाला. यामध्ये आमदार संतोष बांगर, आमदार राजू नवघरे, माजी सभापती संजय बोंढारे, राम कदम यांच्या नेतृत्वाखाली शिंदे सेनेने 18पैकी 17 जागा जिंकत वर्चस्व मिळवले आहे. यावेळी बाजार समितीचे माजी सभापती दत्ता बोंढारे, दत्ता माने, रावसाहेब अडकिने, बाजीराव सवंडकर, ओम कदम, सुधाकर मुलगीर, मारुती सूर्यवंशी, नंदाबाई पतंगे, जयश्री शिंदे, विजय गंगेवार, नीलकंठ नरोटे, गजानन देशमुख, अमोल चव्हाण, दत्तराव साळवे, संजय भुरके, सुनील अमिल कंठवार, मारुती हेंद्रे सर्व शिंदे सेना राष्ट्रवादी तर शिवचरण गोयंका अपक्ष उपस्थित होते. यामध्ये सभापतीपदी संजय बोंढारे तर उपसभापतीपदी संजय भुरके यांची एकमताने निवड करण्यात आली. निवडीनंतर एकच जल्लोष करण्यात आला. आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली बाजार समितीच्या माध्यमातून शेतकरी, व्यापारी, हमाल, मापारी तसेच बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले जातील, असे आश्वासन नवनिर्वाचित सभापती दत्ता बोंढारे यांनी माध्यमांशी बोलताना केले. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली, वसमत.
शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत शिवशेतकरी विकास पॅनलला सहकारी संस्था, सोसायटी, ग्रामपंचायत सदस्य या सर्व तालुक्यातील सदस्यांनी आम्हाला भरघोस मतांनी निवडून दिले आणि याच्यात आमदार संतोषदादा बांगर व राजूभैया नवघरे यांच्या सहकार्यातून आणि सगळ्या शेतकरी असो, ग्रामपंचायत सदस्य असो, यांनी केलेल्या सहकार्य, मोलाचा सहकार्य याच्याबद्दल आम्ही आज सभापती आणि उपसभापती निवडले.
की मागच्या 30 तारखेला आखाडा बाळापूर बाजार समितीसाठी मतदान या ठिकाणी झालं आणि 31 तारखेला ज्या दिवशी हा निकाल लागला, आपण पाहिलं तर एकीकडं चार पक्ष एका बाजूला आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी ही एका बाजूला होती. कळमनुरी मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर, वसमत मतदारसंघाचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढविण्यात आलेली आहे आणि 18पैकी 17 जागा त्यांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी सर्वांच्या एकजुटीने, शिवसेना, राष्ट्रवादीच्या, काँग्रेसच्या एकजुटीने ही आम्ही निवडणूक लढवली आणि 18पैकी 17 जागा या ठिकाणी भरघोस मतांनी या ठिकाणी 125-150 मताच्या फरकाने या ठिकाणी सर्व जागा या ठिकाणी निवडून आम्ही आणल्या सर्वजणांना मिळून. आज या ठिकाणी सभापती सभापती उपसभापतीची आज निवडणूक पाडली आणि सभापती उपसभापती हे बिनविरोध या ठिकाणी निवडून आलेत. येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही येणाऱ्या निवडणुका हे शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते एका दिलानं एका जुटीनं पुढच्या सुद्धा निवडणुका आमदार बांगर साहेब व नवघरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली असाच विजय पुन्हा सुद्धा आम्ही प्राप्त करू ही अपेक्षा करतो.